बेसनाची पोळी किंवा धिरडा तसं बऱ्याच प्रकारे करता येतं, पण त्यातलाच अगदी सोपा प्रकार दाखवणार आहे. मस्त कुरकुरीत पातळ अशी धिरडी होतात. ही रेसिपी अगदी 5 मिनिटात बनवून तयार होतात. फार जास्त याला वेळ पण लागत नाही, त्यामुळे यासाठी लागणारं साहित्य अगदी मोजकंच आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एक मोठं मी भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये 2 वाटी बेसन येथे मी चाळून घेतलेले आहे. शक्यतो विकतचं बेसन पीठ यासाठी नका वापरू, त्यापेक्षा हरभऱ्याच्या डाळीची धिरडी हे खूप छान होतात. यामध्ये 1 चम्मच मीठ येथे मी टाकले, 1 चम्मच जिरे, 1 चम्मच लाल मिरची पावडर, एक मोठा कांदा बारीक कट करून येथे टाकून घेते. एक कच्चा बटाटा त्याच्यावरची साल काढून येथे मी खिसणीने खिसून घेते. छोट्या खिसणीपेक्षा हवं तर तुम्ही मोठ्या खिसणीने देखील बटाटा हा खिसून घेऊ शकता. या प्रकारे मी एक बटाटा खिसून घेतलेला आहे. आता यामध्ये अर्धा चम्मच ओवा येथे घालून घेते. कोथिंबीर बारीक चिरून येथे मी टाकून घेतले. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये ठेचून यामध्ये मी टाकून घेतले. यामध्ये लागन तसं पाणी घालून बेसन पीठ हे भिजवायचं आहे. त्यासाठी पूर्ण 1 ग्लास मी येथे पाणी टाकून घेते. अगोदर थोडं थोडं पाणी टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घेते. हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बेसन चांगलं असं फेटून घ्यायचं. 2 वाटी बेसन पिठाला 1 पूर्ण ग्लास येथे मी पाणी टाकून घेतला आणि हे पीठ न भिजवता मी हे बेसन पोळी हे बनवून दाखवते. गॅस चालू करून गॅसवर मी 2 चम्मच येथे मी तेल हे टाकून घेतले आणि पॅन हे चांगलं असं तापून घ्यायचं आहे. पळीने असे बेसनाचे पीठ थोडे थोडे टाकून असं सर्वीकडे टाकून घेते. वरची बाजू हे सुकलेली आहे, आता मी ते पलटी करून घेते. 2-2 मिनटं असं उलट सुलट करून बाजू हे शिकून घ्यायचं आहे. आता मी एका ताटामध्ये हे काढून घेते. अजून एक करून दाखवते छोटी बेसनाची पोळी. त्याच पॅनवर 2 चम्मच मी येथे तेल हे टाकून घेतले. तेल थोडं जास्तच लागते आहे या रेसिपीला. अर्ध पळी हे बेसन पीठ घेऊन मी छोटी अशी बेसन पोळी हे बनवते. तुम्ही हे बेसनाची पोळी अशीच देखील खाऊ शकता किंवा चपाती भाकरी बरोबर देखील तुम्ही ही बेसनाची पोळी घेऊ शकता. हे बघा, अगदी सहजतेने बेसन पोळी ही पलटली जाते.
चांगले 2 मिनटं हे मी भाजून घेतले. आता मी ते काढून घेते. अशा पद्धतीने या नवीन पद्धतीने बेसनाची पोळी हे बनवून तयार झालेली आहे. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.